चोपडे गल्लीतील त्या गटारीवर पडलेल्या स्लॅबमुळे अनेक नागरिक जखमी. कुरुंदवाड येथील बापू बिल्डिंग जवळ असणाऱ्या चोपडे गल्लीतील गटारीवर असणारा स्लॅब निकृष्ट कामामुळे पडला असून अनेक नागरिक अंधारात येथून जात असताना गटारीत पडून जखमी झाले असल्याची माहिती येथील नागरिकांनी दिली आहे.
कुरुंदवाड येथील बापू बिल्डिंग जवळ असणाऱ्या चोपडे गल्लीत जाण्यासाठी असणाऱ्या गटारीवर असलेला स्लॅब पडला असून येथील नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाला वेळोवेळी कळवून सुद्धा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. रात्रीच्या वेळी महिला, वृद्ध, लहान मुले येथून जात असताना गटारीत पडल्यामुळे इजा झाली आहेत. तसेच या ठिकाणी असणाऱ्या विद्युत पोलवर गेल्या अनेक दिवसापासून लाईट नसल्याने याचाही सामना येथील नागरिकांना करावा लागत आहे. एकंदरीत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी असलेल्या गटारीवर स्लॅब घालावा व लाईट तात्काळ सुरू करावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे.
आजपर्यंत गटरीचं काम झालेलं नाही आहे. गटर पडूनही एक महिना झालेला आहे. या ठिकाणी लहान मुलं, बायका रात्रीच्या अंधारात पडले, 2-3 तर पडले. या डांबावर देखील बल नाही आहे. नगरपालिका काय काम करते, प्रशासन अजूनपर्यंत जागे झाले नाही. वेळोवेळी तक्रारसुद्धा दिली, पण तरी प्रशासनाने काम पूर्ण केलं नाही. प्रशासनाच्याकडे गेलं तर सांगतात की आजपर्यंत त्यांना नोटीस दिलेली आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या टेंडरमध्ये ते काम संपलेलं आहे. यात प्रशासनाचं आणि इंजिनियरांचं यात दोघांचाही मेळ जमाना झाला आहे आणि त्यामुळे अजून गटर पडलेली आहे, तशीच पडलेली आहे. कधी पूर्ण होणार? आता काल संध्याकाळी एक स्त्री पडली, यात जखम झाली, सळ्या लागल्या, तिला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. आता कधी प्रशासन जागे होते हेच आम्हाला पाहायचं आहे.
गाड्या सायकल येत नाहीत, पोरं पडल्यात.
आणि
लक्ष नाही नगरपालिकेचं. कचरा गाडी येते.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
महिना झालं. आणि काय?